कुत्रं पाणी पितं ना, त्याच प्रकारे ती तिचा सू पिऊ लागली. आणि आज जी घटना मी तुम्हाला सांगणार आहे ना, ती घटना एकदम रिअल आहे आणि एकदम सत्य आहे. आणि जर तुम्हाला खोटी वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मोबाईलचा क्रोम ब्राउझर ओपन करा, त्या ब्राउझरमध्ये सर्च करा एनालिस मायकल रिअल केस, ते सर्च करा. ते सर्च केल्याच्या नंतर तुम्ही पण शॉक होसाल. ते पूर्णपणे वाचा. वाचल्याच्या नंतर तुम्हाला कळेल की मी जे सांगतोय ते खोटं आहे की खरं आहे. आता ती मुलगी जर्मनीमधली आहे. जर्मनीमध्ये बवारिया या शहरामध्ये तिचा जन्म झाला होता. वयाच्या 16व्या वर्षापर्यंत तिला काहीच प्रॉब्लेम होत नाही, पण वयाच्या 16व्या वर्षी ती अचानक तिच्या स्कूलमध्ये, तिच्या शाळेमध्ये चालता चालता चक्कर येऊन खाली पडते. आता मग तिथले स्कूल टीचर तिचे तिला उचलतात आणि हॉस्पिटलमध्ये नेतात. हॉस्पिटलमध्ये नेल्याच्या नंतर तिचा ट्रीटमेंट करतात. ट्रीटमेंट केल्याच्या नंतर तिला काहीही प्रॉब्लेम नाही असं डॉक्टर्स म्हणतात आणि तिचे आईवडील तिला तिच्या घरी घेऊन जातात. घरी घेऊन गेल्याच्या नंतर ती अनालिस, तिचं नाव काय म्हणावे यार, ती मुलगी तिच्या घरी थांबते, शाळेत येण्यासाठी नकार देते. ती शाळेमध्ये जायचं नाही असं सरळ तिच्या आईवडिलांना सांगून टाकते. तिच्या आईवडील पण तिला काहीही फोर्स करत नाहीत. पण एका वर्षाच्या नंतर पुन्हा ती तशीच चक्कर येऊन खाली पडते. खाली पडल्याच्या नंतर पुन्हा तिचे आईवडील तिला दवाखान्यामध्ये नेतात, ट्रीटमेंट करतात आणि बघतात. त्यावेळेसुद्धा काही होत नाही. आता अशी दोनदा घटना घडली, अशी पुन्हा 4 वेळा घटना घडते. अशी कंप्लीट तिच्या आयुष्यामध्ये एका एका वर्षाने 4 म्हणजे 6 वेळेस ही घटना घडते. त्याच दिवशी आणि त्याच महिन्यात चक्कर येऊन खाली पडणं. आता तिचे आईवडील थोडे कन्फ्यूज झाले की असं कसं काय, गेल्या वर्षीसुद्धा असं झालं, त्याच्या अगोदर पण असंच झालं, त्याच्या अगोदर पण असंच झालं आणि त्याच्या अगोदर पण असंच झालं. 6 वेळेस आपली मुलगी त्याच दिवशी, त्याच महिन्यामध्ये, त्याच टायमाला नॉर्मल असतानासुद्धा चक्कर येऊन खाली पडते. मग त्यांनी पुन्हा डॉक्टरकडे नेलं. ज्यावेळेस 6वी वेळ होती त्यावेळेस डॉक्टरकडे नेलं तर डॉक्टर म्हणतो की हिला तर असं काही वाटत नाही आहे. मग त्यांनी डॉक्टर चेंज केला, एक हाय स्पेशालिस्ट डॉक्टरकडे घेऊन गेले आणि थोड्या मशनी वगैरे असतात ना भारी भारी नव्या टेक्नॉलॉजीच्या, तिकडे घेऊन गेले. तिकडे घेऊन गेल्याच्या नंतर डॉक्टरनी त्यांना सांगितलं की हिला TBची बिमारी आहे आणि या कारणामुळे ही दरवर्षी चक्कर येऊन पडते. तर घरच्यांना वाटलं की हां ये सही बात है. तर तिला घरी आणलं. घरी आणल्याच्या नंतर तिचं ट्रीटमेंट चालू केलं. प्रत्येक जिथं नाही तिथं त्या दवाखान्यात नाही त्या दवाखान्यात नेऊन तिचं ट्रीटमेंट केलं, पण ती काय सरळ होण्याचं नाव घेत नव्हती. आणि त्या TBच्या बिमारीमुळे ती काय जास्त खात नव्हती, पित नव्हती आणि काहीही करत नव्हती. आणि तिची जी वागण्याची वृत्ती होती ती थोडी थोडी चेंज होत गेली. एक नॉर्मल मुलगी कशी असते, त्या नॉर्मल मुलीवरून एक अशा प्रवृत्तीकडे तिची वृत्ती चेंज व्हायला लागली की जसं की एखादं कुत्रं, एखादं डुकर, एखादं जनावर, एखादं पिसाळलेलं कुत्रं, पिसाळलेलं जनावर ज्या प्रकारे वागतं ना त्याच प्रकारे ही मुलगीसुद्धा वागू लागली. हिचे आईवडील टेन्शनमध्ये आले. ठीक आहे, बिमारी आहे, काय प्रॉब्लेम नाही, पण बिमारीमध्ये असं माणूस कसं काय करू शकतं? पूर्णपणे कन्फ्यूज, माइंड ब्लँक होऊ लागला त्यांचा. बिमारीमध्ये असेल तर माणूस बेडवर पडून राहील, कुथल, त्रास होईल, त्रास व्हायला म्हणून म्हणून, पण हे थोडं अलगच वातावरण होतं आहे. आता याच्यामध्ये तिचे आईवडील खूप म्हणजे घाबरू लागले. त्यावेळेस एक पादरी आला. पादरी आल्याच्या नंतर त्याने तिच्याकडे बघितलं. तिच्याकडे बघितल्याच्या नंतर ही फर्शवर अशी झोपलेली होती, खाली बिना अथुर्णा पांघरुणाची, अशी आडवी तिडवी कशी पण झोपलेली होती. आणि हिने त्या पादरीकडे पाहिलं. पादरीकडे पाहिल्याच्या नंतर तुम्ही विचार करू शकणार नाहीत हिने काय केलं असेल. ते एक सोर डिक्स पिक्चर आहे ना, त्याच्यामध्ये कसं ते सगळं ओपन करते, तसं काही नाही केलं. हिने काय केलं, त्या पादरीकडे पाहिल्या पाहिल्या फर्शवरच बाथरूम केली, म्हणजे लघवी केली. आणि लघवी केल्याच्या नंतर त्या पादरीकडे बघून एक हलकीशी स्माईल. आता खूप दिवसाच्या अगोदरपासून, जेव्हापासून त्याला चक्कर येऊन पडून यांना कळाले की TB आहे, तेव्हापासून ती धडतर रडत पण नसे, धडतर हसत पण नसे. आणि माणूस जर आला आणि तिला बोलायला लागला की अलग प्रकारे असं फेस करायची आणि थोडीशी स्माईल द्यायची. तिच्या चेहऱ्यावरचे ते काळे भोर डाग आणि तिची ती स्माईल पाहिल्याच्या नंतर कोणालाही वाटेल की बाप रे बाप, याच्या अंगामध्ये भूत आहे किंवा आत्मा घुसलेल्या आहेत, खूप डेंजरस, खतरनाक. तिची ती स्माईल पाहून कोणी बी असं लहान जर लेकरू असेल त्याने जर तिची स्माईल पाहिली ना तर तो चड्डीमध्ये मुतेल, इतकी खतरनाक तिची स्माईल होती. पण इथे ही चड्डीमध्ये मुतली त्या पादरीकडे बघून. बघितल्याच्या नंतर तो पादरी कन्फ्यूज झाला, तिच्याकडे बघू लागला. हिने फर्शवर सुसू केली. आता तिचे आईवडील पण त्या पादरीजवळच होते. आता तो पादरी कन्फ्यूज झाला की तिने फरशीवर मुतली यार, आणि आजूबाजूचे तिचे आईवडील नुसते उभे करून बघतायत. आता हा प्रश्न पादरीने त्यांच्या आईवडिलाला विचारला की बाबा तुम्ही हिला का उचलत नाही, ते साफ करा, उचला. तर हिचे आईवडील म्हणले की नाही, आमचा लागच होईना तिला हात धरायचा, तिच्यापाशी जाण्याचा, कारण की ती दिसायला तर इतकी कमजोर दिसते, पण जवळ गेलं ना की अहो हिच्यात कुठली ताकद आहे ते काय माहीत. आता मी 50 किलोचा आहे, माझी बायको 40 किलोची आहे, आम्हाला असे अलगद उचलू उचलू फेकून देते, मारते, ओरडते, खिंकाळते, त्यामुळे आम्ही हिला सोडूनच दिलं. आता तेवढं झाल्याच्या नंतर ती मुलगी त्या फर्शवर अशी रेंगली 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 रेंगली, पादरीकडे तोंड केलं आणि जिथे ती सू केली होती तिने बाथरूम केली होती, ती जिथे जे सांडलं होतं त्याच्या पलीकडच्या बाजूनं ती अशी रेंगून अशी सरळ झाली, जागेवर झोपलेली. तिने पादरीकडे तोंड केलं, जसं कुत्रं पाणी पितं ना त्याच प्रकारे ती तिचा सू पिऊ लागली. आणि तिची बाथरूम केलेलं ते युरिया होतं, ते काय म्हणतात त्याला, ते ते ती पिऊ लागली आणि याच्याकडे बघून हसू लागली. आता याला घिन येऊ लागली थोडी. ते झाल्याच्या नंतर उठून बसली. बसल्याच्या नंतर आपले जे नखं आहेत ते नखाशे खाऊ लागली, कच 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 कच, नखामधून रक्त येऊ लागलं, तरी पण ती थांबत नव्हती. हा पादरी रूमच्या बाहेर आला. रूमच्या बाहेर आल्याच्या नंतर याने त्याच्या आईवडिलांना सांगितलं की बघा, हिला काही TB वगैरेच्या बिमारीच्या ऐवजी पण दुसरी काही प्रॉब्लेम आहे हिला, तुम्ही काय करा, माझ्या ओळखीचे पादरी आहेत तिथे जा, त्यांना घेऊन या आणि हिला काय झाले ते तुम्ही कन्फर्म करा. तिचे आईवडील त्याच्या म्हणण्यानुसार त्या चर्चमध्ये गेले. चर्चमध्ये गेल्याच्या नंतर त्या पादरींना ही सगळी गोष्ट सांगितली आणि तिथून दोन पादरी, श्रेष्ठ पादरी म्हणतात ना त्यांना त्यांच्या भाषेमध्ये, ते आले. ते आल्याच्यानंतर घरामध्ये आले. घरामध्ये आल्याच्यानंतर हिच्याकडे बघितलं. हिच्याकडे बघितल्याच्यानंतर हिची स्माईल आणि हिचं रिॲक्शन सेम जसं पहिल्या वेळेस होतं तसंच यावेळेस होतं. पण यावेळेस जेव्हा हे दोन्ही पादरी तिथं आले त्यावेळेस लगेच या कोपऱ्यात तर लगेच या कोपऱ्यात, लगेच पादरीच्या जवळ तर लगेच पलीकड. कधी कधी आपली छाती खाजवायची, कधी कधी आपली मान खाजवायची, कधी कधी आपलेच केस लुचायची, कधी कधी आपलेच केस उपटायची त्या पादरींच्या समोर. आता पादरींना हे पाहिल्याच्या नंतर त्यांना कळालं की याच्यामध्ये काय आहे. ते पादरी सरळ तिच्या आईवडिलाला म्हणले की बाबा, हिच्या अंगामध्ये आम्हाला असं वाटतंय की आत्मा घुसलेले आहे, कारण की असं माणूस कधी काही करूच शकत नाही ना. बिमार जर पडलं तर तो नॉर्मल झोपी जाईल, पण अशा कृती अशा वृत्ती कधीच करत नाही. त्याचे आईवडील म्हणले मग, तर ते म्हणले की आम्ही काय मंत्र वगैरे आहेत, ते जल वगैरे आहे, ते आमची प्रक्रिया करतो, प्रक्रिया झाल्याच्यानंतर कदाचित ही ठीक होऊ शकेल. तिचे आईवडील म्हणले ठीक आहे, काय प्रॉब्लेम नाही. दुसऱ्या दिवशीपासून ते दोन्ही पादरी तयारीला लागले तिला नीट करण्याच्या. आपलं सगळी सामग्री आणली, ते तंत्रामंत्राचं पुस्तक आणलं, ते वाचायला सुरुवात केली आणि तंत्रामंत्राचं पुस्तक आणलं आणि त्या मुलीच्या रूममध्ये गेले. आतून दरवाजा लावला. आता मुलगी रूममध्ये एकली आणि हे दोन पादरी. यांनी तंत्रमंत्र चालू केले तर मुलगी खिंकाळू लागली, ओरडू लागली आणि त्यांना धमक्या देऊ लागली, इथून चालले जा, तुमचा नाहीतर जीव घेईल मी, तुम्ही समजता काय. आणि हे एका आवाजात नाही, 6 आवाजामध्ये, अलग अलग प्रकारच्या आवाजामध्ये. पादरी पण कन्फ्यूज झाले, यार भूत एक असू शकते, दोन असू शकतात, हे असलं काय. आणि पादरी ते ट्रीटमेंट करता वेळेस एक कॅसेट रेकॉर्ड करायचे. तुम्ही समजताय ना, कॅसेट रेकॉर्ड, व्हॉइस रेकॉर्ड, ते कॅसेट रेकॉर्ड करायचे. तर ट्रीटमेंट झाल्याच्या नंतर ते कॅसेट रेकॉर्ड ऐकायचे की बाबा याच्यामध्ये दुसरं काही भेटत आहे का.
तर त्यांना त्या कॅसेट रेकॉर्डमध्ये 6 आवाजं दिसली डिफरंट डिफरंट, आणि त्या 6 आवाजामध्ये सुद्धा त्यांनी 6 आवाजाने आपलं आपलं स्वतःचं नाव सांगितलं. आणि ती नावं अशी होती. त्यातील पहिलं नाव असं होतं न्यूरो. तो न्यूरो म्हणजे एक राजा होता, रोमन साम्राज्याचा आखरी शासक, म्हणजे रोमन साम्राज्याचा आखरी राजा. तो तिच्या अंगामध्ये होता आणि तो त्याच्या आवाजामध्ये यांना बोलू लागला, सल्लेचा खतम करेल, वध करून टाकेल, अशा प्रकारे. आणि जे दुसरं नाव होतं जड्स इस्कार्टियो असं होतं. आता ह्या येसूचा भक्त होता, म्हणजे एक महाराज टाईप, त्या रोमनच्या राज्याला मार्गदर्शन करणारा. आणि याने कम्प्लिटली 20 चांदीच्या शिक्क्यासाठी, फक्त 20 चांदीच्या शिक्क्यासाठी या राजाला धोका दिला होता. आणि तिसरा जो नाव होतं केन, इडम आणि ईवचा लहाना भाऊ होता. हे झाले 3. आणि चौथा जो होता याचं नाव ऐकून आता तुम्ही पण शॉक होसाल, जर्मनीचा सगळ्यात मोठा तानाशाही शासक ज्याचं नाव होतं हिटलर, हा सुद्धा तिच्या अंगामध्ये होता. आणि आता पाचवा ज्याचं नाव होतं व्हॅलेंटाईन फेलिसमॅन, हा एक पादरी होता. हा पादरी त्या जर्मनीचा खूप श्रेष्ठ पादरी होता, पण याला जर्मनीमधून काढून टाकला होता. कशामुळे? कारण की हा शराबी होता, याला बायाचा नाद होता, आगाऊ धंदे होते. पादरी असून हे सगळं काम याला शोभत नव्हतं, त्यामुळे तिथल्या माणसांनी याला बरखास्त केलं होतं. आता जो सहावा, जो सगळ्यात मेन होता, तो होता लुसिफर. लुसिफर एक सिरीज पण आलेली आहे ना, कदाचित त्याच्यावरच असावी ही सिरीज, या स्टोरीवर नाही बरं का. लुसिफर हा त्या सिरीजमध्ये जे कॅरेक्टर आहे तोच हा लुसिफर होता. असं म्हणतात की भूतांचा राजा, राक्षसांचा राजा, काहीतरी असं वेगळं म्हणतात त्याला. तो असे 6 जण हिच्या बॉडीमध्ये होते. आणि आता मी तुम्हाला सांगतो की बाबा याच्यामध्ये जे पण नावं मी तुम्हाला सांगितलेले आहे ते मी सांगण्याचा प्रयत्न केला आहे. मला काही इंग्लिश जास्त येत नाही, मला जेवढं सांगता येईल तेवढंच मी केलेलं आहे, तर तुम्ही समजून जा. नाहीतर काही जण म्हणतील अबे तुला नाव तरी घेता येते का, तुला नाव तरी वाचता येते का, कशाला सांगतोयस. समजून घ्या भावांनो, समजून घ्या. आता ते जे 6 जण होते, ते जे 6 आत्मा हिच्या अंगामध्ये होते, त्या 6 आत्मा हिला काय खाऊ देत नव्हत्या, काही पिऊ देत नव्हत्या, निवांत झोपू देत नव्हत्या, निवांत राहू देत नव्हत्या. ही मुलगी स्वतःचं नुकसान करायची, कधी दुसऱ्यांचं नुकसान करायची, आईवडिलांना मारायची, खिंकाळायची, जोरजोरात चिरकायची, कधी पूर्ण कपडे काढून घरानं फिरायची, तर कधी आपलं डोकं त्या पलंगावर आपटायची, कधी कधी लाकूड खायची, कधी कधी नखं खायची, कधी कधी पायाचे पण नखं खायचे. आता मोठ्या माणसाचा पाय आपल्या तोंडामध्ये येते म्हणजे ही काय साधारण गोष्ट आहे का?
तिने डोक्याचे केस उपटून उपटून पूर्ण अर्धं डोसकं टकलं करून टाकलं होतं. तिच्या पूर्ण चेहऱ्यावर डाग वगैरे पडले होते, काळे डाग, कुठं मारहाणीचे डाग, कुठं काय चिरेचे डाग, कुठं डोळ्यामध्ये खून म्हणजे डोळ्यामध्ये जखम झालेली, अशा प्रकारे. तिच्याकडे बघितलं की कोणी पण नॉर्मल माणूस बोंबलेल आणि पळून जाईल, इतकं भयंकर तिचा कारभार होता. आता असं बरेच दिवस चाललं, त्यामुळे तिचं शरीर एकदम असं कुपोषित झालं. शरीराला काय अन्न वगैरे नाही भेटल्यामुळे शरीर तर वाळूनच जाणार ना. आणि मग नंतर एक दिवस 1 जुलै 1976 साली बहुतेक, हां 1 जुलै 1976 साली ती मेली. 67 वेळेस त्या पादरींनी तिच्यावर पूजा करून बघितलं, ट्राय केलं, तरी पण ती सरळ झाली नाही. आणि अखेरच्याला 1 जुलै 1976मध्ये ती वारली. ती वारल्याच्या नंतर तिची माती वगैरे केली, सगळं निधन वगैरे तिचं कम्प्लिटली पार पाडलं. आणि नंतर जेवढे पण डॉक्टरांनी तिचं ट्रीटमेंट केलं, त्या ट्रीटमेंटमध्ये झाल्याच्या नंतर डॉक्टरांनी त्या पादरींवर केस केली की बाबा यांनी आम्हाला ट्रीटमेंट करू दिलं नाही आणि तिचा मृत्यू झाला, यांच्या अंधश्रद्धेमुळे ती मुलगी मेली. खरं तर त्या मुलीला टीबीची बिमारी होती आणि ती कुपोषित झाली होती, त्यामुळे तिचं शरीर तिला साथ देत नव्हतं आणि साथ न दिल्यामुळे ती मेली. आणि तिच्या शरीराला आवश्यक वस्तू न भेटल्यामुळे ती वेड्यासारखी करायची. जर आम्ही ट्रीटमेंट केलं असतं, आम्हाला ट्रीटमेंट जर करू दिलं असतं, तर कदाचित ती मुलगी आज पण जिवंत असली असती. आता या गोष्टीमध्ये खरं काय आणि खोटं काय हे तर कुणाला काही समज नाही. डॉक्टरांचं असं म्हणणं होतं, पादरींचं तसं म्हणणं होतं. बरं, तसं म्हणणं जर असेल डॉक्टरांचं तर ती 50-50 किलोचा माणूस अलगद उचलून कशी फेकायची, लगेच या कोपऱ्यातली या कोपऱ्यात कशी जायची? आणि जे टेप रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड केलं होतं त्या रेकॉर्डमध्ये अलग अलग आवाज एक साधारण मुलगी 6 वेळेस कशी काढेल? आणि ती ज्या गोष्टी सांगू लागली त्या गोष्टी त्यांना माहीत होत्या, त्या पुरातन काळातल्या होत्या, हिने तर त्या गोष्टी कधी ऐकल्या पण नाही. आता याच्यामध्ये खरं काय आणि खोटं काय? आता ही जर स्टोरी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि रोमॅन्टिक वाटली असेल तर थोडी शेअर पण करा, थोडी मदत भेटेल यार. तुमच्यासाठी अजून भारी स्टोऱ्या आणण्यास आम्ही पुन्हा तत्पर होऊ. चला पुढच्या भेटूया स्टोरीमध्ये.